श्री swamisamarth. मनोकामना पूर्ण करणारे फूल ब्रम्हकमळ. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात अनेक झाडे, वनस्पती आणि फुलांचा उल्लेख आहे, जे घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. तेथे धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद वर्षाव होतो. असेच एक फूल ब्रम्हकमळ आहे, जे माता लक्ष्मीसह महादेवाला खूप प्रिय आहे. हिंदू संस्कृतीनुसार ब्रम्हकमळ वनस्पती पवित्र मानली जाते. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ आणि तुंगनाथच्या पवित्र मंदिरामध्ये भगवान शिवाच्या पूजेसाठी या फुलाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. ब्रम्हकमळ हे नाव भगवान ब्रह्माच्या नावावरून ठेवण्यात आले आहे आणि तेच फूल देवतेने हातात धरले आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की हे फूल भगवान शंकराला अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. काहींचा असा विश्वास आहे की जेव्हा फूल उमलते तेव्हा इच्छा पूर्ण होते. वास्तुशास्त्रानुसार ब्रम्हकमळ वनस्पती आनंद, नशीब आणि समृद्धी आकर्षित करते आणि व्यक्तीच्या जीवनात मानसिक संतुलन राखते. शिवाय फुलामध्ये मालकाचे वाईट शक्तीपासून संरक्षण करण्याची शक्ती आहे. वास्तुनियमानुसार ब्रह्मकमळाची खरेदी, विक्री किंवा भेट म्हणून वापर करू नये. शिवाला ब्रम्हकमळ अर्पण केल्याने ते लगेच प्रसन्न होतात. घरात फक्त ब्रह्मकमळाचे झाड असल्याने त्यांना आशीर्वाद मिळतो. शिवांनी ब्रह्मकमळातूनच पाणी शिंपडून गणेशाला जिवंत केले, म्हणूनच ते जीवनदान देणारे फूल मानले जाते. ज्याला त्याचे फूल उमलताना दिसले त्याचे नशीब उघडले असे समजावे. आई नंदाला हा ब्रम्हकमळ खूप आवडतो, त्यामुळे याचा संबंध नंदा अष्टमीशी आहे. घरामध्ये ब्रह्मकमळाचे रोप लावल्याने सुखसमृद्धी राहते. या फुलाला ब्रह्मदेवाचेही प्रतीक मानले जाते, त्यांचे आशीर्वाद मिळतात. त्याच्या पाकळ्यामधून अमृताचे थेंब टपकतात असे मानले जाते. त्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. यात अनेक औषधी गुणधर्म आहेत. थकवा दूर करण्यासाठी, डांग्या खोकला दूर करण्यासाठी आणि कर्करोगावर उपचार करण्यासाठी देखील हे फूल फायदेशीर आहे. श्री swamisamarth.